Hi hello नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर आता वाजलेत बारा वाजून वीस मिनटं झाली ती आणि माझी कामं आवरली ती, या सगळं कामं झाली ती. म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करूया. एक काम राहिलं जे म्हणजे कपडे सुकाय टाकायचं, तर म्हटलं ब्लॉगला सुरुवात करूया आणि मग टाकूया, कारण कामाच्या नादात जर व्हिडिओ करणं म्हणजे शूट करणं नाही केलं ना, म्हणजे कामाच्या नादात जर व्हिडिओ स्टार्ट नाही केला ना तर ते राहूनच जातो. मग संध्याकाळी तरी काय बनवणार आहे असं होतं. तर म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला आधी माझं घर दाखवते, कारण बऱ्याच जणांना खूप आवडतं की मी ज्या ठेवते ना सगळं व्यवस्थित, तर ते आवडतं. तर दाखवते पहिल्यांदा. चला, वारं सुटलंय भरपूर. मी माझं आवरलं नाही काय बघा, केस वगैरे काय विचार नाही, ते कामं झाल्यानंतर ना <laughs> आवरते. आधी घर बघून घ्या. तर हे बघा किचन वगैरे आवरून झालंय सगळं, भांडी वगैरे घासले. तर भांडी आमची रोज एवढीच पडत असते ते, ह्याच्यात काहीच कमतरता नसते. आणि या परत पाणी काय ठेवलं कारण लाईट नाही आहे आणि उगाच दूध खराब होईल, त्यामुळं मग त्या पाण्यात ठेवणार आहे म्हणूनसाठी. तर किचन वगैरे आवरले. आणि आणि असं पण ना जेव्हा लाईव्ह येतात ना तेव्हा तुम्ही बघितला बघत असाल काही पसारा नसतो, असंच असतं. ही खुर्ची बाहेर असते पण रात्री सोडून आतमध्ये आणून ठेवले, ते आतमध्येच आहे. हे बघा भांडी मांडायची आहेत या. आता इकडची रूम दाखवते. जास्त सामान नाही त्यामुळे जास्त पसारा पण होत नाही. आणि असं पण तिकडचे रूममध्ये होतो ना, म्हणजे तिकडं गावाकडे, तेव्हा पण जास्त सामान होतं तरी पण व्यवस्थित असायचं. आता हे कपडे आत्ता आणून ठेवलेत बघा आता, कारण मला कपडे सुकायला टाकायचे ते. तर ह्याच्या घड्या मी आता संध्याकाळी मारेन किंवा उद्या सकाळी मारेन किंवा आत्ता मारेन, माहीत नाही कधी मारेन, पण घड्या घालून ठेवणार आहे असं नसतं. इथल्या कपड्यांच्या घड्या घालायच्या त्या. आणि बाकीचं असं हे सोनूची सायकल, हे बघा झाडून पुसून सगळं घेतलं. आता ही गॅलरी दाखवते. तर ना किती पण झाडून काढलं ना, हे बघा झाड इतकी जवळ असल्यामुळे ना पाला इतका पडतो की बासच. आता सकाळी झाडून काढलं, बघू शकता पायऱ्यावर नसते काढलं तर धूळ तुम्हाला दिसलीच असती. तरी झाडून काढलंय पण पाला पडतो ना, ह्याला मोहर आलाय ना, ते मोहर पण गळून पडतो ना. एक आंबा आलाय तुम्हाला दाखवते, कदाचित तुम्हाला दिसला असेल. हां, तर इकडची गॅलरी दाखवते. हे वरती होती झाडं पण खाली ठेवली, ते वारं आलं ना पडतं, त्यामुळे सोनूने ते झाड तोडलंय बघा, त्यामुळे खालीच ठेवले.
आणि तिकडं कचऱ्याची पिशवी ते पुसायचं आणि स्टँड. आता कपडे सुकायला टाकायचे आहेत मला. तर चला म्हटलं आधी व्हिडिओ स्टार्ट करूया आणि मग कपडे सुकायला टाकूया तुमच्या संग गप्पा मारत मारत. तर चला, कारण असं होतं ना, काम करण्याच्या जर नादात जर व्हिडिओ नाही घेतला ना तर क ते कधी घेणंच होत नाही. आता झाला लाईव्हला येण्याचा टाईम आणि सोनू गेले शाळेत. कपडे पण जास्त नाही आहेत, थोडेसे ते. कसा कसा मोबाईल उभा केला आहे, कधी खाली पडेल कधी नाही माहीत नाही आहे. तर चला पटपट आपण कपडे सुकायला टाकून घेऊयात. आता काय करू काय समजू ना, मोठेवाले इथं टाकते. आणि मला कमेंट आले होते की कपडे झाडून टाकत जा, म्हणजे चुरगळत नाहीत किंवा घड्या पडत नाही. पण ना नाही येतच पडत. लगेच जर धुवून आपण सुकाय टाकले ना कपडे तर कपडे चुरगळतच नाहीत. कारण मी माझा अनुभव सांगते, सोनूच्या वेळेस कसं व्हायचं माहिती आहे का, कपडे धुवून ठेवायचे आणि सोनू उठली का मग तिला झोपवोस तोपर्यंत किंवा तिला सगळ्या गोष्टी करूस तोपर्यंत भरपूर टाईम होऊन जायचा, मग कपडे चुरगळून जायचे. पण आता असं होतच नाही. मी धुतल्या धुतल्या लगेच सुकाय टाकते ना तर कपडे झटकावा किंवा नको झटकावायला ते नाही चुरगळत. नाही बघा त्याच्यात सगळ्या फ्रॉकीच पडतंय, ते धुताना पण पडतं सगळीकडून. मोठे मोठेवाले रशी टाकते आणि छोटेवाले स्टँडवरती टाकते. आणि चुरगळण्यासारखे कपडे नसतातच. मोबाईल पडायची भीती वाटते मला, दुसरं काही नाही. एकतर मोबाईलला ग्लास नाही, त्याची ग्लास पण इतकी महाग आहे की घेणं परवडत पण नाही आपल्याला. सातशे रुपये नुसता ग्लासच आहे मोबाईलची, म्हणजे ग्लासच आहे मोबाईलची. आणि चार्जरची पिन पाचशे रुपयाला, अख्खा चार्जर जातो पाक हजार दीड हजाराकडं. मोबाईल घेणं पण सुखाचं नाही राहिलं आता. मी तर म्हणत नव्हते इतक्या महागातला घ्या फोन म्हणून, मला आयफोन पाहिजे होता. एवढ्या किमतीमध्ये आयफोन मिनी आला असता बरं का, म्हणजे थर्टीन. पण आमच्या साहेब म्हणजे घेणार होतो आम्ही, आयफोनच घेणार होतो, पण ते दुकानदार म्हटला मोबाईल शॉपवाला की चार्जिंग वगैरे नाही त्या टिकत, मग नको घ्यायला. मग काय निमित्तच लागतं म्हणतात का नाही, तसंच झालं. मग नाहीच घेतला, राहूनच दिलं ते. जाऊ देत, असं पण हे आहे ते बरं आहे, आयफोनपेक्षा बरं आहे. कारण खरंच मी आयफोन यूज केला आहे स्वतःनं, त्यामुळे सांगते त्यात नाही अजिबात राहत चार्जिंग. आणि बाकी तुमची मर्जी, तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता, पण मला तर योग्य नाही वाटला. आणि त्यातलंच काय म्हणतात थीमच वेगळे असतात, बटन नसतं ते आपल्याला असं असं करण्यासारखं जमणार नाही. मी पाच मिनिट हातात घेतलं तरी मला नको वाटलं, कारण त्यात रील्स बनवणं पण अवघड जात होतं मला. व्हिडिओ शूटसाठी छान आहे, पण जर आपल्याला एकदम रील्स बनवायचे असतील ना, दहा पंधरा मिनटं तर सगळं चार्जिंग संपून जाईल. गाणं चूज करा, मग ते रील्स किती वेळा तरी आपण रिटेक घेतो, जमलं नाही अमकं तमकं, त्यामुळं बराच टाईम जातो त्याच्यात. मला तरी योग्य नाही वाटत. बाकी क्लॅरिटी छान आहे, मस्त आहे. तसं ह्याच्या पण छान आहे. चाळीस हजार गेलेत म्हटलं छानच असणार. झालेत बघा कपडे सुकाय टाकून. झालेत आता कपडे सुकाय टाकून. आणि ना तुमच्या कमेंट येतात मला, एक मिनट, कमेंट येतात मला की तू सगळं कसं मॅनेज करते, तुझं तर इतकं वय पण नाही आहे, इतक्या लहान वया सगळं तुला कसं जमतं. तर मी आज त्याच्याविषयीच बोलणार. आता खिडकी लावली आहे मी, इतकं वारं सुटलं होतं तर सगळं डबं खाली पडलं, मग खिडकी लावली. एक मिनटं मी बादली ठेवून येते आणि मग भेटते तुम्हाला. तर कसं काय मॅनेज करते, मॅनेज करणं थोडंसं कठीण जातं. माझी लई धावपळ होते, इतके होते की बासच. कधीतरी एखाद दिवस छान जातो, <laughs> पण एखाद दिवस नको नको वाटतं मला हे सगळं करायला, कशाला लग्न केलं असं वाटतं. कारण अजून माझ्या वयाची किंवा माझ्या आधीच्या वयांचे पण लग्न नाही झालेलं, माझंच झालं लवकर असं मला स्वतःला वाटतं आणि तुम्हाला पण वाटतंच. पण असं योग्य वयात सगळ्या गोष्टी व्हायला हव्यात, <laughs> नाहीतर पुढं भलतंच नको व्हायला. तर त्याच्यावर मला व्हिडिओ बनवायचा आहे, पण कसं होतं माझा ट्रायपॉड तुटला आहे, आता तुम्हाला तर माहिती आहे. आता मीच कसं कसं उभं करते, कधी पण पडतो, त्यामुळे थोडी भीती वाटते. तर ट्रायपॉड घेतला ना नक्कीच मी त्याच्यावरती बनवेल, म्हणजे कसं काय सकाळचं माझं असतं, कसं काय होतं. आणि त्याच्यावर बोल पण म्हटलं होतं मला, तर बोलीन पण, पण हा व्हिडिओ खूप मोठा व्हायला लागला आहे आणि लय व्हिडिओ राहिलेत माझं यायचं. मेकअपचं सामान जे तुम्हाला लय उत्सुकता आहे, काय काय आहे काय काय नाही ते बघण्याची. तर हळूहळू सगळ्या गोष्टी येतील. आता व्हिडिओ पण लेट होत चालत, मला टाईम भेटत नाही आहे. दुपारचा थोडासा टाईम भेटतो, त्यात लाईव्हला आलं तेवढंच होतं, बाकी काय होत नाही आहे. बघू, प्रयत्न करेन सगळ्या गोष्टी करण्याचा. तर चला आता जेवण करून घेते, मी जेवले नाही अजून, तर जेवण करते. तोपर्यंत वाजते ते एक दीड झाला लाईव्हला येण्याचा टाईम आहे आणि आज हे दुपारने येतील, त्या गोष्टी वेगळ्याच. तर झालेत कपडे सुकायला टाकून, आणि जास्त कपडे नव्हते बरं का आज, थोडेसेच होते. मी खुर्ची पण बाहेर आणून ठेवले, कारण इथं छान वाटते, इथनं मस्त व्ह्यू दिसतो आणि इथेच असते ते. तर चला जेवण करते. आणि आज काय आम्ही जास्त बनवलं नव्हतं बरं का, कारण आज आहे शनिवार. हे तर डबा नेत नाही तुम्हाला माहीत आहे. मग आमच्यासाठी फक्त भात आणि सोनूसाठी डब्याला वगैरे बनवलं तर तेवढंच, बाकी काय नाही. आता मी तेच खाणार आहे आणि व्हिडिओ व्हिडिओ एडिट करणार आहे. आतापर्यंत सोनू येते, मग तिला जेवण वगैरे करून झोपवणार. मग झाला लाईव्हचा टाईम. लय विचित्र रुटीन आहे माझं, नक्की शेअर करेन, पण थांबा जरा, तुम्ही जरा सपोर्ट करा, म्हणजे मला ट्रायपॉड घेता येईल लवकरात लवकर. आणि एकदाच घेणार आहे, छान घेणार आहे. हा पण माझा मोडला नव्हता, हा पाचशे रुपयाचा ट्रायपॉड आहे. मला अजून हा छान आहे अजूनसुद्धा, मी त्याच्यावर शूट करते, बघू शकता तुम्ही आता. पण काय झालं आहे त्याचं तीन पायपैकी एक पाय सोनून तोडून टाकला. पहिला पण तिनंच तोडलेला, कसं बसं मी चिकटपट्ट्या वगैरे लावून जोडला होता ना, आता तिनं तोडून टाकला आहे बघा. मी नुसतं त्याला अशी पकडते सपोर्ट म्हणून आणि बाजून एक दगड लावते आणि सगळ्या गोष्टी तशा करते. मेहनत करायची म्हटल्यानंतर ना सगळ्या गोष्टी असाव्यात असं नाही आहे. छोट्या छोट्या गोष्टीपासून पण सुरुवात करून खूप सक्सेस भेटतं आपल्याला. त्यामुळे काय काय ना ट्रायपॉड नाही आहे तरी पण ते शूट करतात. माझ्याकडे कसलं तरी आहे ना, आणि ते मी मा माझ्या पैशातून नाही घेतलं बरं का, खोटं नाही सांगत. मला पप्पांनी घेऊन दिलं होतं. माईक पण घेऊन दिलेलं, पण माईक मला चुकीचा आला. तो वायरिंगचा माईक आला आणि माझ्या फोनला डायरेक्ट ब्लूटूथचं हे आहे, तो असा घुसवता येत नाही आहे, त्यामुळं ते थोडंसं चुकलं. पण जाऊ दे, तुम्हाला माझे असे बोललेले व्हिडिओ जास्त आवडत नाही, तुम्ही माझं बोलणंच ऐकून घेत नाही आहे. हां बघू आता हे आल्यानंतर घेतलं तर घेतलं शूट, नाही तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करून एडिट करून टाकणार आहे. तर चला घेते जेवण, मला लई भूक लागली. तुम्हाला आता एवढं बोलत मी अकरा वीसला ब्लॉग सुरू केलेला, आता अकरा चाळीस झालेत. आणि आता नाही सॉरी बारा वीसला स्टार्ट केला होता व्हिडिओ, आता बारा चाळीस झालेत. बारा चाळीस. कपडे वाळत घालायलाच एवढा टायमिंग गेला, विचार करा. <laughs> जाऊ दे, चला बाय.